आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकीकडे सर्वत्र गणेश विसर्जन मिरवणूक धुमधडाक्यात होत असतानाच दुसरीकडे शांततेचा संदेश देणारे शांतिदूत भगवान महावीर यांच्या नांदगाव येथील अनुयायी पर्युषण पर्व समिती निमित्त श्री 1008 पार्श्वनाथ भगवान पालखी सुशल्लिका 105 आराधना श्री एवं रत्नश्री माताजींच्या सानिध्यात श्रीची पालखीची भव्य मिरवणूक अत्यंत साध्या पद्धतीने पण शिस्तबद्धपणे मिरवणूक मंगलवाद्यातील सुरात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर पालखी मिरवणूक नांदगाव शहरातील मुख्य चौकातून काढण्यात आली असता यात अनेक जैन बांधव व भगिनी सहभागी झाले होते. दिनांक 17 रोजी शांती मंत्र करण्याचा मान दिलीप पारख, मनीष सेठी परिवाराला मिळाला. तसेच पालखीत कुंभकळसाचा मान विजयकुमार रोनक कुमार गंगावाल परिवाराला मिळाला. पालखी श्री जैन धर्मशाळा येथे आल्यानंतर श्रीजींचा दसलक्षचे 10 कळस व श्री अनंतनाथजींचे 14 कळसने अभिषेक करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी बहुसंख्य जैन समाज हजर होता. आज जैन बांधवांचे सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली होती. या मिरवणुकीत नूतन कासीवाल, राजेश बडजाते, कमलेश कासीवाल, राजेंद्र दगडे, सचिव कासीवाल व विश्वस्त अध्यक्ष सुशील कासीवाल, उपाध्यक्ष कैलास कासीवाल, महामंत्री दिलीप सेठी, उपमहामंत्री सुमेर कासेवाल आदी प्रमुख उपस्थित. पालखी प्रसंगी महिलांनी रंगीत साडी व पुरुषांनी पांढरा पोशाख परिधान केला होता. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने.